शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता वनिता मंडळ या कार्यक्रमात ऐका एशियन चॅम्पियनशिप योगासन स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त करणाऱ्या डॉक्टर शरयू विसपुते यांची मुलाखत.
महिलांसाठी योगा, महिलांनी नियमित योग करण्यामागचं महत्त्व तुम्ही कसं सांगाल मॅडम?
कुठल्याही महिलेचं स्थान तिच्या परिवारामध्ये तेवढंच महत्त्वाचं आहे की जेवढं आपल्या शरीरामध्ये आपल्या पाठीच्या कण्याचं स्थान आहे. आपल्या पाठीचा कणा जर निरोगी असला तर आपलं शरीर जसं निरोगी असतं, तर त्याच पद्धतीने ज्या घरातील स्त्री ही निरोगी असेल तर त्या घराची प्रगती आपोआपच होत असते.
हो.
तर त्यामुळेच प्रत्येक महिलेने आपल्या स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी आणि आपल्या परिवाराची काळजी घेण्याच्या हेतूने नियमित योगा करणं खूप गरजेचं आहे.
यानंतर वनिता मंडळ या कार्यक्रमात ऐका योगदीप योगांजली ग्रुपनं सादर केलेला योगगीतांचा कार्यक्रम.
आनंदाचा सागर त्यावरी आनंदाच्या लाटा, योग साधनेमध्ये गवसतो आनंदाचा साठा, योग साधनेमध्ये गवसतो आनंदाचा साठा.
तेव्हा जरूर ऐका आकाशवाणी जळगाव निर्मित वनिता मंडळ शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता महाराष्ट्रातल्या सर्व आकाशवाणी केंद्रावर आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर. आवड बळीराजाची या फोन इन कार्यक्रमाचा विषय आहे खरीप हंगामातील पिकांची लागवड. या कार्यक्रमात आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी आणि कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर शरद जाधव. तेव्हा या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा आणि आपल्या शंकांचं निरसन करून घ्या. फोन करायचा आहे गुरुवारी 19 जून 2025ला सकाळी 11 ते 12 या वेळेत. यासाठी आमचे फोन नंबर्स आहेत 0257 222 45 70 आणि 222 45 71. शनिवार दिनांक 21 जून.